गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला नगरपालिका निवडणुकीत भाजप सांगोला शहर विकास आघाडीनं प्रचारातही आघाडी घेतली असून शहरातील रस्त्यांची अवस्था, खड्डे यासह शहरातील अनेक समस्या सोडवण्यासाठी भाजप सांगोला शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुती आबा बनकर तसेच सर्वच प्रभागातील भाजप सांगोला शहर विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन प्रचार फेऱ्या, होम टू होम भेटी तसेच कॉर्नर सभेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तर भाजप सांगोला शहर विकास आघाडीच्या प्रचार फेऱ्यांमध्ये महिलांचा सहभागही असल्याचं दिसून येत आहे. तर आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या सुविद्य पत्नी निकिताताई देशमुख याही प्रचारात हिरिरीनं सहभागी होत मतदारांना आवाहन करताना दिसून येत आहेत.
सांगोला शहर जर तुम्ही आता स्वतः पत्रकार आहात, तुम्ही जेव्हा फिरत असता तुम्हाला जाणवेल की आपण ही प्रचार यात्रा काढत असताना प्रत्येकाच्या नाकामध्ये धूळ आहे. सांगोला जर धूळमुक्त करायची असेल तर आपल्याला या शहर विकास आघाडीचे सर्व उमेदवार आणि आपले नगराध्यक्षाचे उमेदवार सन्माननीय मारुती आबा बनकर यांना विजयी करण्यासाठी आम्ही डोर टू डोर अगदी व्यापारी वर्ग इथे आहे त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत जाऊन त्यांच्याशी संवाद साधून आमचे जे विजन आहे ते पटवण्याचा प्रयत्न करत आहोत. दुसरा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे तो म्हणजे भुयारी गटारींचा. भुयारी गटारी आणि अत्याधुनिक रस्ते, त्याचबरोबर या प्रभागात विशेषतः या नऊ नंबर प्रभागात अंतर्गत जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचा सुद्धा प्रश्न गंभीर आहे. अनेक मुलं शाळेला इथून जात असतात तर प्र अनेक ॲक्सिडेंटचे प्रकार या ठिकाणी होऊ नयेत म्हणून या रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावायचा आहे. त्याचबरोबर या शहरात जर आपण पाहिलं तर डॉक्टर्स देखील भरपूर आहेत. या डॉक्टर्ससाठी एक त्यांच्यासाठी एक हॉल आपल्याला उपलब्ध करून द्यायचा आहे. ड्रगिस्ट आहेत, फार्मासिस्ट आहेत, त्यांच्यासाठी त्या सोयी सोयी सुखसोयी करून द्यायच्या आहेत की त्यांनी एकत्र तिथे येऊन त्यांना मीटिंग्स घेता येईल आणि त्यांचे विचार पुढे घेऊन जाता येईल. त्याचबरोबर अनेक जाती धर्माची लोकं या ठिकाणी वास करतात, त्यांच्या जे महापुरुष आहेत त्यांच्यासाठी पुतळा किंवा त्यांच्यासाठी जे सभागृह जे आवश्यक आहे, समाजाची सर्व लोकत्र लोक एकत्र येऊन आपले विचार पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांना एक समाज मंदिर बांध बांधून देता येईल. अनेक युवक इथे आहेत, त्यांना क्रीडा क्षेत्रात बऱ्याच जणांना रस आहे, तर त्यासाठी ओपन जिम महिलांसाठी आणि मुलांसाठी जे आपलं क्रीडा संकुल आहे तर त्या क्रीडा संकुलाचा अजून सर्वांगीण विकास कसा करता येईल, थोडी डेव्हलपमेंट तिथे करण्याची आवश्यकता आहे. असे अनेक विजन आहेत, तर ते आम्ही पुढे घेऊन जात असताना शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचार जपणारा पक्ष आहे. नेहमीच दीनदलित, गोरगरीब, कष्टकरी लोकांची बाजू मांडणारा हा पक्ष आहे आणि पुरोगामी विचार जपत असताना विकासाच्या दृष्टीने पाऊल टाकत आहोत आणि म्हणून ही युती शेकाप पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि दीपक आबा गट असे सर्वजण एकत्र येऊन शहराच्या सर्वांगीण विकासासाठी केलेली ही युती आहे. म्हणून मी सर्व मतदारांना आवाहन करेन की आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सन्माननीय मारुती आबा बनकर, त्याचबरोबर आमचे तेवीसशे तेवीस नगरसेवक यांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करावं आणि या सांगोल्याचा चेहरा मोहरा बदलण्याची संधी या सर्व नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना द्यावी.
बरोबर युती केलेली आहे, त्याच्यावर बरीचशी टीका झाली. कसा वाटतो निर्णय, हा चुकीचा आहे का बरोबर आहे?
हा निर्णय मला आणि आमचे सर्व मतदार आहेत त्यांना हा पटलेला निर्णय आहे. सर्वांना विश्वासात घेऊन घेतलेला हा निर्णय आहे. शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचार जपणारा पक्ष आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन जाणारा हा पक्ष आहे. अनेक विरोधकांकडून वल्गना केल्या जात आहेत, जाती जातींमध्ये द्वेष निर्माण करून जातीचं राजकारण पुढे कसं नेता येईल याच्यावरती त्यांची टीका चालू आहे. पण या सांगोला तालुक्याला आणि शेतकरी कामगार पक्षांना स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांच्या विचारांचा वारसा आहे आणि म्हणून आम्ही विरोधकांच्या टीकेला उत्तर देण्यापेक्षा आमचं जे विजन आहे ते पुढे मतदारांना समजून सांगणे आणि विकासाच्या दृष्टीने पुढे पाऊल उचलणं याच्यावरती जास्त भर देत आहोत. त्यामुळे विरोधकांनी टीका जरी केली तरी आमचे संस्कार आहेत, ज्येष्ठांचा नेहमी आदरच करायचा, त्यांचा कधीही आमच्या मतदारांकडून, आमच्या नेते मंडळांकडून, कार्यकर्त्यांकडून कधीही अनादर होणार नाही किंवा त्यांच्या विरुद्ध कोणतेही चुकीचे उद्गार आमच्या तोंडून, आमच्या कुणाच्याही व्यक्तिगत निघणार नाहीत याची मला सर्वस्वी खात्री आहे. तुम्ही जर पाहिलं, आता तुम्ही जो प्रश्न विचारला की मागासवर्गीय लोकांमध्ये किंवा मुस्लिम समाज बांधवांमध्ये अनेक म्हणजे टीका केली जाते किंवा त्यांच्यात संभ्रम निर्माण करण्याची परिस्थिती केली जाते, पण जर आपण पाहिलं तर आपले उमेदवार हे सन्माननीय जुबेर साहेब हे स्वतः मुस्लिम बांधव आहेत. आपले आपल्या शहर विकास आघाडीचे अनेक उमेदवार हे सर्व जाती धर्माचे एकत्र येऊन आलेले हे उमेदवार आहेत आणि निश्चितपणे मला खात्री आहे की या जातीच्या राजकारणालाही सांगोल्याची जनता बळी पडणार नाही आणि हा पुरोगामी विचार पुढे घेऊन जात असताना सांगोला शहर विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जाईल अशी ठाम खात्री आहे.